तर नमस्कार मित्रांनो,
काढलाय.
यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. तर बघू शकताय तुम्हाला जे समोर दिसतंय तर हे आहे वटवाघूळ, खूपच मोठं आहे. तर बघा त्याच्या पायाचे पंजे वगैरे आपल्याला दिसत आहेत, त्याला पंख असतात.
तुटले इकडे आतमध्ये लागलं.
बघा
अडेल मार्केट
तोंड बघा कसं आहे त्याचं, अगदी उंदरासारखं त्याचं तोंड आहे आणि दिवसा असं हे उलटं लटकलेलं असतं. पंख थोडंसं जरा थोडंसं त्याला लागल्यागत वाटतंय आपल्याला. तर बघा की याचं प्रमुख खाद्य बघा बऱ्यापैकी फळच खातं हे साप, फळच खात असते बघा हा प्राणी.
फळच खाते, बाकीच नाही काय.
आणि बघू शकताय कशा प्रकारे तो दिसतो या ठिकाणी. तर बघा याला इंग्रजीमध्ये बॅट म्हणलं जातं, मराठीमध्ये वटवाघूळ. बघा हा प्राणी आहे, कारण हा पिल्ले देतो डायरेक्ट, अंडी घालत नाही. बघू शकताय खूपच मोठे त्याचे पंख आहेत आणि तो त्या ठिकाणी लटकलेला आहे. त्याला आता आपण पकडून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करणार आहे. तर बघा ते खाली उतरलेलं आहे. आता खाली त्याला जास्त चालता येत नाही कारण पंख असल्यामुळं. बघू शकताय कशा प्रकारे दिसते बघा, अगदी त्याचं तोंड बघा कसं दिसतंय आपल्याला. तर आपण इतक्या जवळनं धावण्याचं कारण काय आहे बघू शकताय, तर ते आपल्या पायावरती चढण्याचा प्रयत्न करतंय, लक्षात घ्या. तर त्याला वेळ न वाया घालवता आपण पकडून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करणार आहे. तर बघा याच्याबद्दल बरेच गैरसमज आहेत की एकदा चिकटलं तर निघत नाही वगैरे असे बरेच लोक म्हणतात. तर आपण त्याला पहिल्यांदा पकडून घेऊया. तर बघा याच्या जास्त संपर्कात यायचं नसतं, कारण हा प्राणी बघा थोडंसं कसं आहे की याच्यापासून जरा थोडंसं विषाणूचा संदर्भ होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून या प्राण्यापासून थोडंसं आपल्याला सुरक्षितपणे आपल्याला वावर त्याचा करावा लागतो. बघू शकताय कशाप्रमाणे दिसतोय तो आपल्याला.
काय मोडला रे पडायला बाजूला.
हा नाही नाही पाय नाही मोडले, ती बऱ्यापैकी पंख त्याचं असंच आहे. तर त्याला काय करूया आपण एका बरणीमध्ये किंवा पिशवीमध्ये टाकून किंवा खाली जाऊन सोडून देऊया तिकडं.
बरं, वायरची पिशवीत घालून सोड.
झाडा सोडलेलं चांगलं.
हा झाडावर खाली खाली
त्या झाडा सोडा की वरल्या.
बदमा राहायला इथेच आहे तर इथे
त्या झाडात बदम खायला येते.
ए
राहायला रोज येते संध्याकाळी.
हा रोज येते म्हटल्यावर इथलं जवळ सोडूया घ्या.
हम्म.
चला या कॅमेरामॅन चालू असते. कुत्रं कुठं आहे इथलं? किती बांधले इकडनं जाऊया.
तर मोरा इकडनं जावा.
तर बघा आपण त्याला जवळच एका झाडावरती सोडतोय, कारण कसं आहे की याला लय लांब सोडलं की म्हणजे पुन्हा त्याला त्याचं जे काय कळप असतो तर तो त्याला सापडणार नाही. यासाठी आपण काय करतोय थोडंसं खाली जाऊन बघा, चावू पण शकतो, त्याला दात असतात, लक्षात घ्या. बघा ते किती जोरात दात आहे, ते दात बघा. बघा ते दातानंच कुरतडण्याचा प्रयत्न करतंय, बघू शकता या ठिकाणी. त्याला दात आहेत, खूप खूप मोठे धारदार दात आहेत, आता आपल्याला दिसलेले आहेत, लक्षात घ्या. त्याला दात असतात आणि ते दातानं कुरतडण्याचा सुद्धा प्रयत्न चावू शकतं, त्यामुळे आपण ग्लव्ज घातलेले आहेत. बघा, प्राण्याची जर माहिती नसेल तर अजिबात त्याजवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नसतो, लक्षात घ्या. ते चावू शकतं. बघा कसं कुरतडण्याचा प्रयत्न करतंय बघा. तर हे वटवाघूळ जे असतं त्याच्या जास्त संपर्कात यायचं नसतं बघा. त्यामुळं बघा मध्ये एक रोग आलता, तर याच्यामुळंच तो रोग आला होता, तो चावण्याचा प्रयत्न करतोय आपल्याला. तर आपण वेळ न वाया घालवतो, त्याला एका झाडावरती या ठिकाणी सोडतोय आणि त्या झाडावरती ते निघून जाईल बघा. तर बघा त्याचं,
इथनं कसं चाललं पाहिजे.
तर त्याला आपण सोडलेलं आहे. उभं नाही, आडवंच करायचं बघा. या ठिकाणी सोडलेलं आहे, तर त्यानं स्वतःला उलटं टांगून घेतलेलं आहे. तर ते आता सुरक्षितपणे ज्या वेळेला त्याला कम्फर्टेबल वाटेल, दिवसा त्याला जास्त दिसत नसतं म्हणतात, तर रात्रीच्या वेळेला काय करते ते आवाज आधी सोडतंय आणि ध्वनी लहर सोडत असतंय आणि ते थटून माघारी आल्यानंतर त्याला रात्रीचं अगदी व्यवस्थितपणे समजत असतं, जाणवत असतं. अशी याची प्रोसेस असते बघा. ते आता हळूहळू हळूहळू निघालं बघा, बघू शकता. तर आज पहिल्यांदाच हे आपल्याला बॅट म्हणजेच वटवाघूळ सापडलं होतं बघा. त्याला आपण सुरक्षित जवळच सोडलेलं आहे, कारण याचा वावर या ठिकाणी आहे म्हणून आपण याला इथं सोडतोय. कळपातून वेगळं होऊ नये यासाठी आपण त्याला जवळ सोडलेलं आहे. तर बघा, आपल्याला चंद्रकांत सूर्यवंशी यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद. तसेच आपले आपले सूर्यनगरचे भावंड या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत, नवीन प्राण्यासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.